नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला लवंगांचे प्रभावी काही उपाय करायचे आहेत. बघा, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचा माता लक्ष्मीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास असतो. त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये नामजप, कुलदेवीची सेवा, कुलदेवीचा जप, माता लक्ष्मीचा जप हा झाला पाहिजे. वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला लवंगांचे हे उपाय आवर्जून या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायचे. कारण बघा, लवंग जे आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा आपण लवंगाचे उपाय नवरात्रीच्या दिवसांमध्ये करतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येते आणि वर्षभर आपल्या धनामध्ये वृद्धी होत जाते. आपल्याला धनाची कमतरता, अन्नधान्याची कमतरता पडत नाही. आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते, प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी होतो. तर याच्यातले 3-4 उपाय मी सांगितलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला जो कोणता उपाय करायचा आहे तो तुम्ही करू शकता. आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी हे उपाय प्रभावी आहेत. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करावा, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट राहावी, वर्षभर आपल्याला धनाची कमतरता पडू नये म्हणून हे उपाय अत्यंत प्रभावी आहेत. त्यातील पहिला उपाय जो आहे त्यामध्ये आपल्याला कापराची एक वडी लागणार आहे. यामध्ये तुम्ही भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर वापरा, पण बघा भीमसेनी कापूर जर वापरला तर त्याचा प्रभाव जो आहे तो तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये दिसेल. तर यासाठी भीमसेनी कापराची एक वडी घ्या आणि हा कापूर आपल्याला जाळायचा आहे आणि त्यामध्ये 2 चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत. आता हा उपाय करताना आपल्याला आपल्या देवघरासमोर, कुलदेवीच्या फोटोसमोर, टाकासमोर, मूर्तीसमोर बसायचे किंवा मग माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसायचे जर कुलदेवीचा टाक फोटो नसेल तर. आता हे जळत असताना तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा नवार्णव मंत्र आपल्याला जोपर्यंत या लवंगा जळत आहे तोपर्यंत करायचा आहे आणि रोज असा हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. नवरात्रीमध्ये रोज संध्याकाळी तुम्हाला 6च्या पुढे 6 ते 8 मध्ये हा उपाय करायचा आहे. या उपायाने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर जाते आणि लक्ष्मी प्राप्तीचे जे मार्ग आहेत ते खुले होतात. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय सांगते. यासाठी आपल्याला 16 लवंगा लागणार आहेत आणि आपल्याला श्रीयंत्र लागणार आहे. श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल तर या नवरात्रीमध्ये आवर्जून श्रीयंत्र आणा. श्रीयंत्र ज्या घरामध्ये असते तेथे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा नेहमी वास असतो. त्यामुळे असं हे श्रीयंत्र आवर्जून तुम्ही नवरात्रीमध्ये आणा आणि त्यावरती आपल्याला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला लवंगांचा देखील हा उपाय किंवा सेवा करायची आहे. यासाठी असं हे श्रीयंत्र लागणार आहे. आता श्रीयंत्र नाहीच तुमच्याकडे तर काय करायचं, माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही घ्यायची आहे, एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 16 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेत असताना त्या चांगल्या घ्या, तुटलेल्या लवंगा घेऊ नका. आणि अशा प्रकारे तुम्हाला या 16 लवंगा हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः असा हा कमलात्मक मंत्र आहे. प्रत्येक लवंग आपल्याला श्रीयंत्रावरती अर्पण करायची आहे किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायचे आहे किंवा जर कुलदेवीचा जर मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा फोटो असेल ते तामणामध्ये ठेवा. तुम्ही जे काय असेल ते तामणामध्ये ठेवा आणि एक लवंग घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि ते लवंग जे आहे ते अर्पण करायचे आहे. असं 16 वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे आणि लवंग अर्पण करत असताना म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त जे आहे त्याचं पठण करायचं आहे. तुम्ही एकदा करा किंवा 16 वेळा करा तरीही चालेल. आता थोडा वेळासाठी या ज्या 16 लवंग आपण अर्पण केलेल्या आहेत त्या तशाच ठेवायच्या आहेत. लवंग अर्पण करण्याआधी श्रीयंत्रावरती हळद आणि कुंकू अर्पण करायला विसरू नका. दिवा लावायचा आहे आणि नंतर ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. आता तुम्हाला रोज नवरात्रीमध्ये 9 दिवस हा उपाय करायचा आहे. रोज तुम्ही त्याच लवंगा वापरू शकता आणि 9व्या दिवशी तुम्हाला या 16 लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुमच्या तिजोरीमध्ये त्या तुम्हाला एखाद्या लाल कापडामध्ये ठेवायच्या आहेत. तुम्हाला वर्षभर ही 16 लवंगांची पोटली तुमच्या पैशाच्या ठिकाणी किंवा मग जिथे तुम्ही तुमचे सोने ठेवताय, दागिने ठेवताय, कागदपत्र ठेवताय तिथे ठेवायचे आहे. शुक्रवारी किंवा शुभदिनी त्याला धूपदीप दाखवायचे आणि जी पोटली आहे ती तुम्हाला देवघरामध्ये एखाद्या शुभदिनी ठेवायची आहे. माता लक्ष्मीसमोर, कुलदेवीच्या फोटोसमोर तिथे धूपदीप तुम्हाला दाखवायचा आहे आणि पुन्हा ती पोटली तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर हा दुसरा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी रोज तुम्ही त्याच 16 लवंगा वापरू शकता, काहीही हरकत नाही. तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हा उपाय एकदा तरी करा. जर तुम्हाला रोज करणं शक्य असेल 9 दिवस खूप उत्तम. रोज करणं शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये जेवढे दिवस जमतायत तेवढा दिवस हा उपाय करा.
तरीही चालेल. घरातील कोणीही व्यक्ती करू शकतात, स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. आता पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. पणती घ्या मातीची किंवा मग धातूचा दिवा घ्या. तर या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात टाकायची आहे, म्हणजे लाल पिवळा धागा जो मिळतो त्याची वात करून तुम्ही त्यामध्ये टाकायची आहे. कलाव्याची वात टाकणं शक्य नाही आहे तर तुम्ही कापसाची वात वापरू शकता, पण जर तुम्हाला कलाव्याची वात मिळाली, लाल पिवळा धागा असतो, आवर्जून तीच वात वापरा. नवरात्रीमध्ये या उपायाला अत्यंत जास्त महत्त्व आहे, कलाव्याच्या वातीला खूप जास्त महत्त्व आहे. तर अशी ही वात कलाव्याची किंवा कापसाची टाकायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. एक डिश घ्यायची, त्यावरती तांदूळ ठेवायचे आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा. मुख्य दाराच्या बाहेर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, उजवीकडे किंवा डावीकडे. प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा त्यामध्ये 2 चांगल्या लवंगा टाकायच्या आहे आणि कापराचा एक तुकडा टाकायचा आहे. कुठलाही कापूर तुम्ही वापरा. तर असे कापराचा तुकडा आणि 2 चांगल्या लवंगा टाकायच्यात आणि अशा प्रकारे हा मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा ठेवायचा आहे. आणि तिथे बसून 5-10 मिनिटं कुलदेवीचं स्मरण करा, लक्ष्मीचं स्मरण करा. आणि असा हा उपाय आपल्याला नवरात्रीमध्ये रोज संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 8 मध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. रोज करणं शक्य असेल तर रोज करा, किंवा रोज रोज शक्य नाही आहे तुम्हाला करणं तर जेव्हा कधी जमतोय हा उपाय करण्यासाठी तेव्हा तरी आवर्जून करा. जर तुम्ही पहिल्यापासून करताय, 9 दिवस समजा करायचा आहे आणि महिलांना मध्येच अडचण आली तर तुम्ही अडचण आलेल्या दिवशी 4-5 दिवस घरातील इतर कोणाकडून तरी हा उपाय करून घेऊ शकता. फक्त काय करायचं, रोज याच्यातील 2 लवंगा ज्या आहेत त्या बदलायच्या. आधीच्या लवंगा घरातील एखाद्या झाडामध्ये मातीमध्ये तुम्ही दाबू शकता आणि रोज नवीन लवंगा आपल्याला त्यामध्ये 2 टाकायच्या आहेत आणि रोज असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तेल मात्र तुम्ही तिळाचं वापरा किंवा गाईचं तूप वापरा. 3 उपायांपैकी या कुठलाही उपाय तुम्ही करा. सगळे उपाय जे आहेत ते लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी, नवरात्रीत करण्यासाठी लवंगांचे प्रभावी उपाय आहेत. तीनही उपाय करणं शक्य असेल तर तीनही उपाय करा किंवा एखादाच करणं शक्य आहे तर एखादा तरी करा, पण पूर्ण मनाने, श्रद्धेने आणि विश्वास ठेवून करा. मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येते. कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते.